ठेव प्रियांतू आणि टू एक्स करू नको रे बाळा.
घे हा, घे हा.
त्या अंडीला काट्या
अन्नप्राशनचा आणि हे कार्यक्रम एकत्र असल्यामुळे जरा जास्तच उशीर झाला. तर इकडे आता स्वयंपाक चालू आहे पूर्णाचा, पल्लवी करायली. सकाळी मी डाळ वगैरे म्हणजे दुपारी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर दिवाळीच्या तुमच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ लक्ष्मीपूजनचा असणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अन्नप्राशन. राजवीला सहा महिने कंप्लीट झालेत, सो तिचं आज अन्नप्राशन पण आहे. दोन्ही गोष्टी असणार आहेत, लक्ष्मीपूजन आणि अन्नप्राशन. सो त्याचाच त्याच रिलेटेड रिलेटेड आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला, बरंच काम राहिलं आहे, आणखी स्वयंपाक वगैरे राहिला आहे, पूर्णाचा करायचा आहे. डाळ लावून घेतली मी, ते पण करायचं आता बाकीचा स्वयंपाक आहे आणि अन्नप्राशन. चला आता व्हिडिओ आता जास्त काही हे करत नाही आहे, इंट्रो जास्त लांबवत नाही, वेळ पण नाही, टाईम पण नसते. आज दिवाळीची किती गडबड असते माहिती आहे. तुझं काय येतं गडबड? चल हेअर कॉम करून देतो तुला.
सिंपल प्रियांक तू हे धर. ठेव प्रियांतू आणि टू एक्स करू नको रे बाळा.
घे हा, घे हा.
त्या अंडीला काट्या
ये ये ये
ते काय तसं तिचं
ये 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 ये
पोरगी व्हिडिओ करू देत नाही काय की दिसायला लागली.
ये राजवी
तिकडून मागं ठेव ना असंच.
बरं पुरत नाही.
आम्ही तर राहिली का डोकं ग?
आता व्हिडिओ करू दे.
ए पिल्लू, राजवी
झालं का? झालं. दीदी लावायली बघ, दीदी तुला
आंटी तुम्ही दिसायला दिसायला तुम्ही
घे
दिसू दे ना,
दिसू व्हिडिओ मध्ये
घे घे घे. कटाळली ग बाई, कटाळली ग, कटाळली माणूस ग.
आणखी पण लावायची एखादं.
धर्मा घे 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 घे.
लावा तुम्ही, लावायलात का?
राजू घे
ती काढच दे ना.
चला, खूप जास्त स्ट्रगल करून फायनली तिची आंघोळ जी आहे ती झालेली होती. सगळेच जण प्रयत्न करत होते तिला शांत करण्याचा, पण ती काय शांत बसत नव्हती. आता ॲक्टिव्ह तर झालीच आहे ती, पण तिला झोप पण येत होती, त्याच्यामुळे ती जरा कुरकुर करू लागली. आता आंघोळ वगैरे घालून तिला झोपी घातलं आणि तेवढ्याच वेळात मग बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही सगळ्या आवरून घेतल्या. तुला वरच आ काढायचे ना, थांब ना. एकदा प्रक्षतानं काढली बघ ना पायरीवर, किती छान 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 काढली. जरा दाट फुलं लावायची ना, एवढे मोठे फुलं घ्यायचे ना.
ते संपू लागलं.
संपू लागले का? बरं जाऊ दे. केलं ग माझ्या बाळानं, छान केलं ग. खालच्या पायऱ्या तर झाल्याच नाही.
ते संपलं होतं.
बरं दुसरं देते मी आता, तोरण करते आणि नंतर मग आता खाली चढ.
ते मोडू लागला आता झाडू.
बरं नाही मोड, सॉरी.
तर राहिलेली बाकीची आवरावर जे आहे ते पल्लवीने करून घेतली आणि राजवी पण मग तोपर्यंत उठली होती, तिला पण आवरून घेतलं आणि चार पाच जणी बोलून मग हे ऑप्शन जे आहे ते करून घेतात. अन्नप्राशनचा जे कार्यक्रम आहे ते तर ते इथे चालू झाला. मग
थोडं थोडं प्रक्षिता, हां काय नाही तुम्हाला नाही, थोडंसं खाऊ घाल, थोडंसं. हां खाल्लं गड्या दीदीच्या हातानं खाल्लं.
मम्मा
दादा हसू लागले, हसू वाटते तिला. हां
पॅन्ट कोण बदलली?
तू काय खाऊ घाल? गुलाबजामुन खाऊ घाल थोडंसं, थोडंसं खा मम्मा खा. हां खाल्लं. प्रक्षिता नॅपकिन आण ना, खालून जाय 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 नॅपकिन.
नाही की दाखवलं पण
खायला का
ते दे तिचा ड्रेस दे.
खायला खायला काय काय खाते बरं झालं.
काय नाही.
ते इकडे बघ ना. हा छान आहे ना?
मम खाल्लं की
खाल्लं खाल्लं.
इथं बघ घे पिलू, इथं बघ ना. किती खायला किती करायला ती.
मग इकडं बघ, फोटो काढ. इकडं बघ समज.
माझं नाही काढलं.
हो रे तुझा राहिला ना, चल काढ. राजवी राजवी थोडंसं लाव ना. राजवी प्रिया तिला बोल ना, खेळ ना तू, ते सोड.
आतू तू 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 आतू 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 तू.
राजवी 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 नवीन कपड्यानंच करायला.
हा हा.
आता किती गोष्टी ठरवल्या ना एकदम सगळ्या प्रॉपर काय होत नाहीत, आणि ते पण आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित म्हणजे केल्याच, जेवढा प्रयत्न होईल तेवढं. पण राजवीने पण खूप जास्त परेशान केलं. आणि चला स अन्नप्राशनचं सगळं आवरून झालं आता. आता लक्ष्मीपूजनचं आवरायचे, म्हणजे पूजा वगैरे मांडायचे आणि रांगोळी पण काढायचे. हे का नाही? तुम्हाला ड्रेस बदलायचे का नाही सर?
चला हे सगळं आता आवरावर झालीच होती, म्हणजे चार ते पाच तर वाजलेच होते ते सगळं आवरायला. आणि त्याच्यानंतर मग पुढचं लक्ष्मीपूजनची तयारी करायची होती. अगोदर मला म्हणलं रांगोळ काढून घेते आणि नंतर मग लक्ष्मीपूजनच्या तयारीला लागूया आपण. म्हणजे स्वयंपाक पण राहिला होता, अंधार होईल म्हणून अगोदर रांगोळ हे काढून घेतली.
तर आता आम्ही रेडी झालोत, म्हणजे मेकअप वगैरे करून प्रक्षताचं हे सगळ्यांचं आवरून घेतलंय आणि आवरूनच मला आता बाकीची तयारी करूया, कारण की अगोदरच उशीर झालाय. ते अन्नप्राशनचा आणि हे कार्यक्रम एकत्र असल्यामुळे जरा जास्तच उशीर झालाय. तर इकडे आता स्वयंपाक चालू आहे पूर्णाचा, पल्लवी करायली. सकाळी मी डाळ वगैरे म्हणजे दुपारी लावून घेतली डाळ, बाकीचं राहिलेलं तर ती करायली. आणि आणि माझं आता पुरण झालं का गं?
हो झालं, थोडं राहिलं.
राहिलं का? साखर जास्त पडली काय की?
हो.
तर आता पूजाचं हे मी मांडून घेते. थोडंसं झालंय, रांगोळ मी काढून घेतली, बाकीचं आता मांडायचं. दूध तपवायला ठेवते तोपर्यंत. पल्लवी याच्यामध्ये हे टाक ना, समईत वाती टाकले, तेल टाक ना.
हा बर.
दीपावली टाक का दिवाळी टाकू का?
दीपावली.
दीपावली टाका.
दिवाळी तर ती इकडून असते ना, का इकडून आहे?
तिकडून असतं वाटतं मागून.
सर.
हा, मागालचे येत नाही. हां मग हां
फ्रीजमध्ये ठेवून पण.
दोन दिवस आधी आणून ठेवतात आहे का ते?
कालच आणलेत ना.
कालच आणले की, कालच आलो की आम्ही.
हां घट्टाचं झालं ना, ते केलंच ना सगळं.
हो, करायचं असं करायचं.
ते चुकून गेलं असं केलं. हे प्रसाद त्याच्यात असते का ग? त्याच्यामध्ये का असं याच्यात असते है ना?
हां, त्याच्यामध्ये ठेवतात. हां.
तेच म्हणाले. कसे दिलेत फळं काय माहित, चांगले दिसायले.
ड्रायव्हर
ते आपण याच्यात ठेवलं असं टोपल्यामध्ये.
हां, आहे ना टोपलं इथं.
हे हे दिलं खराब त्यानं डाळिंब.
हो, ते तेव्हाच दिसू लागलं खराब.
हां छान दिसायले हे. हे मधातून बघ ना किती सुंदर.
हो.
हे ब्रह्मकमळ आहे. कसं बनवतं हे ब्रह्मकमळ. हे दोन्हीकडे दोन ठेवायचे का असे का व्हायचे देवाला?
देवालाच असे दोन्हीकडून दोन असे
तिकडून ठेवतात.
देवाच्या.
हां कोणचा खडू,
ते
कोणचा खडू हे ठेवायचं ना त्याच्यात. हम्म मोडत जाऊ दे, काय होत नाही. साडीनं मोडायचं ते, साडीनं मोडायचं.
घेतलेच नाही.
कोणचा खडू पाहिजे तुला? हे प्रसादातला.
तिथं आहे जाय, ते तिथं आहे, ते किचन मध्ये
थांब ना, आरती होऊ दे ना आधीच का?
फडा ठेवा.
हा
ते रांगोळ मोडली तिथं ठेवा फडा.
इथं ठेवते ना याच्यावर का नको? वर नको, खाली ठेवू ना,
कसं करायचं?
खालीच ठेवते, इकडून ठेवते.
खालीच.
इथं ठेवू एक,
हो, ठेवा.
तिथून दरवाजात ठेव मग. जर
काय केलं तुला?
एक दे ना आणखी, का एकच ठेव.
दोन्हीकडून दोन ठेवा ना.
थोडं मागं वळ. बाहेर बाहेर जाईन थोडं. रचिता ये तू. देवा दिसू दे ना. रचिताला बोला.
रक्षिताची मानच आणायली.
अडीचशे रुपयाचा ड्रेस भारी वाटायला. गरीबाचे.
नाही.
अरे वा, डब्बी आण, डब्बी सगळं लावतो.
काढायचे डबे आणून दे.
जाय आण.
चला, पूजा हे सगळं आता आवरून झाले आणि आता भुका लागल्यात, जेवण हे करून घेतो आम्ही. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
मी.